मन धागा धागा जोडते नवा मालिकेच्या महा एपिसोडच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. सार्थक घरी आलेला असतो. तो म्हणतो की काय हो आनंदी, तुम्ही इकडे आहात, मी तुम्हाला संपूर्ण घरभर शोधतोय आणि तुम्ही इथे काय करताय? अहो तुम्ही कुठे गेला होतात, काय गेला होतात, किती जीवाला घोर लागला होता, तुम्ही कोणाला सांगून पण गेला नाहीत. तेव्हा आनंदी शांत बसते. तेव्हा तो विचारतो की सांगा मला कुठे गेला होतात तुम्ही? तेव्हा आनंदी म्हणते की सर मी ते माझं जरा काम होतं. सार्थक म्हणतो की अहो तुमचा फोन पण लागत नव्हता, मला किती काळजी वाटत होती, मला कळत नव्हतं की तुम्ही कुठे गेलात ते, पण तुम्ही कुठे गेला होतात नेमक्या? तेव्हा सार्थकला ती म्हणते की सर मी ना ते देवळात गेले होते. सार्थक म्हणतो की ठीक आहे, देवळात गेला होतात, मग घरातून निघताना बॅटरी चार्ज आहे की नाही, आपल्याकडे कॅश आहे की नाही याची पडताळणी केल्याशिवाय घराबाहेर कशा काय पडलात तुम्ही? अहो अगोदर बॅटरी बघायची चार्ज आहे की नाही, किती जीवाला टेन्शन लागलं होतं माझ्या, एकतर तुम्ही अशा कुठे जात नाही, मी अण्णांना पण फोन केला होता माहिती आहे. तेव्हा मग आता आनंदीला अण्णांचं नाव घेतल्यावरती टेन्शन येतं, कारण सार्थकला अजूनही काही माहिती नसतं. सार्थक म्हणतो की आनंदी इथून पुढे असं करत जाऊ नका. तेव्हा सार्थकला ती म्हणते की सर सॉरी, ॲक्च्युली माझंच चुकलं, मी तुम्हाला असं न सांगता घराबाहेर निघायला नको हवं होतं. त्याच वेळेला मग आता सार्थक म्हणतो की हो मला कळतंय, पण ॲक्च्युली तुम्ही अशा कधीच अशा वागला नाहीत ना, म्हणून मला टेन्शन आलं, बाकी काही नाही. तेव्हा आनंदी म्हणते की हो सर मला कळतंय की मी असं वागल्यामुळे खूप चुकीचं झालं आहे, पण खरंच मला माफ करा. सार्थक म्हणतो की हो मला माहिती आहे सगळं, तुम्ही कदाचित विसरूही शकला असाल, कारण ते महिन्याचं चॅलेंज वगैरे तुम्हाला भरपूर कामं असतात मला माहीत आहे, पण तरीही प्लीज या सगळ्यातून लक्ष ठेवत जा. आनंदी म्हणते की सर हे काय आहे? तेव्हा सार्थक म्हणतो की हे पाच लाख रुपये कॅश आहेत, कपाटात ठेवायचेत, रेशमाने दिलेत, उद्या तिला परत करायचेत, असं म्हणून सार्थक हे पैसे ठेवून देतो. आनंदी म्हणते की सर पाच लाख रुपये कॅश आणि तेही घरात? तेव्हा सार्थक म्हणतो की हो आता काय करणार, रेशमाने ते ठेवायला दिलेत, तिला कुठेतरी बाहेर जायचं होतं म्हणून, उद्या तिला परत करायचेत ते, असं म्हणून सार्थक म्हणतो की मी फ्रेशन अप व्हायला जातो जरा. तो बाजूला निघून जातो. त्यानंतर पटकन धावत आकांक्षा येते. आकांक्षा म्हणते की वहिनी अगं हे बघ दादाने ठेवलेले पाच लाख रुपये घे आणि ते अंशुमनला दे. तेव्हा आनंदी तिचा हात धरते आणि म्हणते की अगं आकांक्षा हे काय बोलतेस काय तू, हे पाच लाख रुपये आपले नाही आहेत, हे रेश्मा मॅडमचे आहेत, ते परत करायचेत आणि ते उद्याच परत करायचेत. तेव्हा आकांक्षा म्हणते की अगं वहिनी त्यात काय एवढं, ते उद्या परत करायचेत ना, आज आपल्यासमोर प्रश्न काय उभा आहे की अंशुमन आपल्याकडे पैसे मागतोय, मग आजच्या दिवसात त्याला हे पैसे आपण देऊन टाकूया ना, नाहीतर तो फोटोज व्हायरल करेल तर आपण काय करणार आहोत. तेव्हा ती म्हणते की अगं आकांक्षा असं मी तुला चुकीचं पाऊल उचलू देणार नाही, अगं हे सार्थक सरांचे पैसे आहेत, घरातले पैसे आहेत ते. तेव्हा आकांक्षा म्हणते की अगं वहिनी तुला कळतंय का, जर त्यांनी मुदत संपली आणि आपल्याला पैसे अरेंज करता आले नाही तर मग आपण काय करणार आहोत. ठीक आहे तुझ्या नवऱ्याचे पैसे आहेत ना घरातले, ते ठेव तू, तुला ते प्यारी आहेत ना. पण जर त्याने फोटोज व्हायरल केले उद्या जाऊन तर बघ मी काय करते ते, मी स्वतःचा जीवही देईन. असं म्हणून ती निघून जाते. आणि त्यानंतर आनंदी या सगळ्याचा विचार करत उभी राहते. अण्णा हे यशवंतला बोलवतात आणि म्हणतात की जरा माझी अर्जंट गरज होती म्हणून तुला बोलवलंय, जरा पैशांची गरज आहे. तेव्हा ते म्हणतात की किती पैसे हवेत अण्णा? ते म्हणतात की पाच लाख रुपये हवेत. तेव्हा यशवंत म्हणतो की अरे काय पाच लाख रुपये? तू पाच लाख रुपये असे मागतोयस जसे की काय पाच हजार रुपये मागतोयस. अरे इतके पैसे मी कुठून आणणार, आणि मी ठरलो नोकरदार माणूस, एवढे पैसे कसे काय, तरीही मी कुठेतरी बघतो लोन वगैरे. असं म्हणून ते निघून जातात. तितक्यात मालती येते आणि मालती म्हणते की काय हो, तुम्ही काय करत होतात, तुम्ही त्यांच्याकडे पैसे मागत होतात का? तेव्हा ते म्हणतात की नाही गं, पैसे कुठले मागतोय, बोलत होतो त्याच्याशी. तेव्हा मालती म्हणते की नाही, मी ऐकलं ना तुम्ही त्यांच्याकडे पाच लाख रुपये मागत होतात, इतके पैसे कशाला हवेत तुम्हाला, सांगा मला जरा. तेव्हा अण्णा म्हणतात की अगं मला नको आहेत ते पैसे, आपल्या आनंदीला हवे आहेत. तेव्हा मग आता मालती म्हणते की काय, आनंदीला इतक्या पैशांची गरज कशी काय लागली, ही आनंदी नेमकं काय करते आता, आणि आनंदीने असं काही करायला नको जेणेकरून तिला तिच्या घरच्यांचा रोष पत्करावा लागेल. मला तर काळजीच वाटते, एकतर त्या सुधा तिला नजरेसमोर धरत नाहीत आणि जर आनंदीने पुन्हा काही वेडंवाकडं पाऊल टाकलं तर मग आपण काय करणार आहोत, तिचं ते महिनाभराच्या चॅलेंजचं काय होईल. तेव्हा अण्णा म्हणतात की अगं मालती, इतका विचार करू नकोस, अगं आपली आनंदी आहे ती, चुकीचं पाऊल कसं टाकेल ती, आपला तिच्यावर पूर्ण विश्वास आहे माहिती आहे ना तुला, आपली आनंदी चुकीचं कधीच काही करणार नाही, काहीतरी अत्यंत अशी गरजच असेल म्हणूनच तिने आपल्याला सांगितलं नसेल. तेव्हा मग आता अण्णा म्हणतात की पण आपण पाच लाख रुपये कुठून जमा करायचे, मालतीचा पण तोच प्रश्न असतो. नंतर आनंदी रात्री आवरत असताना तिला मोबाईलवर एक मेसेज येतो, चोवीस तासातले चार तास गेले आहेत, आता फक्त वीस तास बाकी आहेत, या वीस तासांमध्ये जर पैसे मिळाले नाहीत तर मग मी फोटो व्हायरल करेन. हा मेसेज वाचून तिला टेन्शन येतं. ती म्हणते की आता काय करू मी, आणि जर आकांक्षा म्हणते तसं ह्याने फोटोज व्हायरल केले तर आकांक्षाचं आयुष्य उद्ध्वस्त होईल, तो प्रथमेश मागे हटला तर आकांक्षाशी कोण लग्न करेल, असं ती विचार करते. तितक्यातच सार्थक येतो आणि आल्याबरोबर ती दबकते. सार्थक म्हणतो की अहो काय झालं, तुम्ही अशा घाबरल्या का आहात? तेव्हा सार्थकला ती म्हणते की ते काय नाही, मला ना जरा मेसेज आला. तेव्हा तो म्हणतो की कोणाचा मेसेज आहे? आनंदी म्हणते की ते ऑफरवाले वगैरे असतात ना त्यांचा. आनंदी जराशी दचकलेली असते. सार्थक म्हणतो की मला माहिती तुम्ही का अशा घाबरताय, मी मगाशी तुमच्याशी विचित्र पद्धतीने बोललो म्हणून ना, ओरडलो तुमच्यावर म्हणून ना, पण प्लीज मला जरा समजून घ्या, मला खरंच खूप काळजी लागली होती ना म्हणूनच मी तुमच्यावर तशा प्रकारे बोललो, नाहीतर खरंच मला असं बोलायचं नव्हतं, तुम्ही समजून घेतलं ना मला. तेव्हा आनंदी म्हणते की हो सर, ॲक्च्युली माझं चुकलं होतं, मी तुम्हाला सांगून जायला हवं होतं. तेव्हा सार्थक म्हणतो की तसं नाही, मी तुम्ही सांगूनच जायला हवं असं बांधील ठेवणारा नवरा नाही आहे मी, तुम्ही कुठेही जाऊ शकता, फक्त इतकंच की मोबाईल चार्ज ठेवायचा जेणेकरून आपला कॉन्टॅक्ट होऊ शकतो. तेव्हा सार्थकला आनंदी म्हणते की ठीक आहे. आणि सार्थक म्हणतो की मग काय? आनंदी म्हणते की सर मी जरा थकले, आराम करते. तेव्हा सार्थक म्हणतो की ठीक आहे, तुम्ही आराम करा. आणि त्यानंतर आनंदी शांत होते. नंतर आकांक्षा झोपलेली असताना तिला खूप वाईट स्वप्न पडतं. अंशुमन स्वप्नात येऊन म्हणतो की आकांक्षा, तुझे फोटो आता मी व्हायरल करणार. आणि त्यानंतर ती उठून बसते आणि घाबरते, रडत रडत स्वतःलाच म्हणत असते की त्या अंशुमनने माझे फोटो व्हायरल केले तर मी काय करू, माझी घरामध्ये इज्जतच राहणार नाही, समाजातली इज्जत पूर्ण उतरून जाईल आणि आई आणि दादा यांना काय वाटेल. त्यानंतर ती उठते आणि विचार करते की मला जीव देण्याखेरीज काहीच पर्याय नाही, म्हणून ती उठून स्वतः स्टूलवर चढते आणि त्यानंतर स्वतःच्या ओढणीनेच पंख्याला गळफास घेण्याचं ठरवते. तर आनंदीला हे पडलेलं वाईट स्वप्न असतं. आनंदी उठते आणि विचार करते की जर तिने काही असं केलं तर मग मी काय करू, हे देवा काय करायचं मला काहीच कळत नाही आहे. एके ठिकाणी सार्थक सरांचा विश्वास आहे तर दुसरीकडे आकांक्षाचा इज्जत आणि जीव. तेव्हा ती खिडकीकडे येऊन बघते तर आकांक्षा ही बाहेर निघालेली असते. तेव्हा आनंदी धावत बाहेर येऊन म्हणते की आकांक्षा अगं कुठे चालली आहेस तू? तेव्हा आकांक्षा म्हणते की मी चालली आहे माझा जीव द्यायला. तेव्हा ती म्हणते की अगं मूर्ख आहेस का तू, जीव द्यायला काय चालली आहेस तू, असं काही करणार नाही आहेस तू, लक्षात ठेव. आकांक्षा म्हणते की वहिनी तुला काय फरक पडतोय, तुला फक्त तुझ्या नवऱ्याचा पैसा महत्त्वाचा वाटतोय, माझी गेलेली अज इज्जत अब्रू तुला काही कळत नाहीये. तेव्हा ती म्हणते की नाही मला जगायचंच नाहीये, मी जीव देते. आणि ती कोयत्याने स्वतःचा जीव घेऊ लागलेली असते. तितक्यातच आनंदी तिचा हात धरून बाजूला करते कोयता आणि म्हणते की शांत हो. तिला जवळ घेऊन ती म्हणते की अगं जीव देऊन प्रश्न सुटणार आहेत का बाळा, मग तू जीव देण्याचं का बघतीयस? तेव्हा ती म्हणते की मी मग काय करू, निदान मी जिवंत राहिले नाही तर माझ्याकडे हा प्रश्न तरी उरणार नाही की माझ्या इज्जतीचं काय, म्हणूनच मी असं करते. वहिनी काहीतरी कर, नाहीतर तो हे सगळे फोटोज व्हायरल करेल अगं. तेव्हा आनंदी म्हणते की तू शांत हो, मी काहीतरी बघते, तू कसलाही विचार करू नकोस, बघूया आपण. तेव्हा मग ती म्हणते की म्हणजे तू दादाचे ते पैसे देणार आहेस का, अंशुमनला देऊया चल. तेव्हा आनंदी म्हणते की नाही, मी दुसरा कोणता पर्याय का तो बघते, ते पैसे नको. तेव्हा मग आकांक्षा म्हणते की अगं वहिनी नाही जमणार, नाहीतर जमलं नसतं का इतक्या वेळात, मीही खूप प्रयत्न करून बघितले पण कुठेही पाच लाख रुपये कॅश आपल्याला कशी मिळेल लगेच, म्हणूनच आपल्याकडे जो उपाय आहे तो आपण बघूया. आनंदी म्हणते की आता सध्या तू कसलाही विचार करू नकोस, मी जे काय आहे ते बघते, तू शांत हो आणि असा जीव देण्याचा विचार कधीही करायचा नाही. तितक्यात सुधा येते. सुधा म्हणते की काय आकांक्षा, इतक्या रात्री तुम्ही दोघीही बाहेर काय करताय? तेव्हा ती म्हणते की अगं आई, ते जरा ना वहिनीला झोप येत नव्हती म्हणून आम्ही दोघी बाहेर गप्पा मारत होतो आणि फेऱ्या मारत होतो. तेव्हा सुधा म्हणते की ही काय वेळ आहे बाहेर असं उभं राहून बायकांनी गप्पा मारण्याची, चला झोपायला चला.
असं म्हणून आकांक्षा आता तिथून निघून जाते आणि सुद्धा तिच्याबरोबर जाते. आनंदी मात्र तिथल्या तिथे विचार करत उभी असते. तर इथे अंशुमन हा त्याच्या मित्रासोबत दारू पीत बसलेला असतो. त्याचा मित्र म्हणतो की काय रे अंशुमन, तुला वाटतंय का की ती तुला पैसे आणून देईल? तेव्हा अंशुमन म्हणतो की देईल, शंभर टक्के देईल, माझा पूर्ण विश्वास आहे. आणि काय ना रे, ही मध्यमवर्गीय माणसं आहेत ना, यांना स्वतःची इज्जत जाम प्यारी असते, म्हणूनच ती इज्जत राखण्यासाठी हे लोक वाटेल त्या थराला जाऊ शकतात आणि आनंदीही तेच करू शकते. तुला माहिती आहे का, आनंदी पण पैसे आणून देईल, कारण ते पैसे तिला द्यावेच लागतील, नाहीतर तिच्या नंदेची इज्जत धुळीत जाईल नाही का. मी सांगतोय तुला शंभर टक्के ती पैसे आणून देईल. म्हणजे मित्र म्हणतो की पाच लाख रुपये आपल्याकडे येणार तर? तेव्हा अंशुमन म्हणतो की आपल्याकडे नाही, माझ्याकडे येणार पाच लाख रुपये. तेव्हा मित्र म्हणतो की काय यार तू पण. तेव्हा अंशुमन म्हणतो की अरे घाबरू नको रे, मी तुला रोज दारू पाजत जाईन म्हणालो ना तर पाजत जाईन, बाकी कसलंही टेन्शन तू घेऊ नको. त्यानंतर अंशुमन म्हणतो की चल आपण तिला पुन्हा मेसेज करूया आणि तो मेसेज करू लागतो आणि त्याच्यात लिहितो की आता फक्त एकोणीस तास उरले आहेत, तुझ्या सासरच्यांची इज्जत चव्हाट्यावर आणण्यापासून वाचवायची असेल तर लवकर काहीतरी कर आणि लवकरात लवकर मला पैसे आणून दे. असं म्हणून तो त्याच्या मित्रांना टाळी देतो आणि तिला तो मेसेज सेंड करतो. तितक्यात आनंदी मोबाईल हातात असतो तेव्हा मेसेज बघते आणि पुन्हा मेसेज वाचते आणि त्याच्यामध्ये लिहिलेलं असतं आता फक्त एकोणीस तास उरलेत, जसजसं तास संपत जातील तसतसं तुमच्या घराण्याची इज्जत चव्हाट्यावर आणण्याची वेळ जवळ येत जाईल, त्याच्यामुळे लवकर काय ते कर. आता आनंदी म्हणते की काय करू मी. बाजूला असलेली तिजोरीची किल्ली ती घेते आणि म्हणते की सार्थक सर मला माफ करा, माझ्याकडे आता दुसरा कोणताही पर्याय उरला नाही. एके ठिकाणी तुमचे हे पैसे आहेत आणि दुसऱ्या ठिकाणी आपल्या घराण्याची आणि आकांक्षाची इज्जत आहे. मला खरंच कळत नाही मी काय करू, पण मला आता दुसऱ्या काहीही पर्याय समोर दिसत नाही, म्हणूनच मला हे पाऊल उचलावं लागेल. मला माहिती आहे घरची लक्ष्मी असल्याचं चॅलेंज मी घेतलं आहे आणि ते मला सिद्ध करायचं आहे, पण त्याच्यासाठी अगोदर आकांक्षाचा जीव वाचणं जास्त महत्त्वाचं आहे. चावीने कपाट उघडते आणि त्यानंतर त्यातले पैसे घेते आणि ते पैसे बघतच आता ती पुन्हा विचार करू लागते आणि मनातल्या मनातच आनंदी सार्थकची माफी मागत असते. तिला खूपच जास्त वाईट वाटत असतं. दुसऱ्या दिवशी सकाळी सुधा देवाची पूजा करत असताना तिथे अरविंद येतो आणि विचारतो की काय गं सुधा, आनंदीला कुठे पाहिलंस का? तेव्हा ती नाही असं म्हणते. आकांक्षा येते तेव्हा आकांक्षाला सुद्धा विचारते की अगं काय तुम्ही इतक्या रात्री गप्पा मारत होतात? तेव्हा आकांक्षा काहीच बोलत नाही. त्यानंतर सार्थक विचारतो की आई अगं आनंदी कुठे आहे? ती म्हणते की झालं, तू पण मलाच आता विचार की आनंदी कुठे आहे. तेव्हा ती कुठेही आहे ते माहीत नाही असे सगळे म्हणतात. सार्थक म्हणतो की कालही गेल्या आजही गेल्यात, नक्की कुठे जातायत या, काहीतरी प्रॉब्लेम हा नक्कीच आहे असं तो म्हणतो. तर आनंदी मार्केटमध्ये अंशुमनला पैसे द्यायला येते तेव्हा अंशुमन म्हणतो की आलीस, अगं माझ्या अगोदर आलीस तू, आणि हां सॉरी माफ कर, ते काय आहे ना मला जरा वेळ झाला, हल्ली काठीने चालावं लागतं ना त्याच्यामुळे चालताना जरा उशीरच होतो म्हणून हा प्रॉब्लेम. तेव्हा आनंदी म्हणते की तू किती काही नाटकं कर पण एक गोष्ट लक्षात ठेव नेहमी, देवाच्या काठीला कधीही आवाज नसतो आणि जेव्हा ती लागते ना तेव्हा चांगल्या चांगल्यांची चांगली होते. तेव्हा मग तो म्हणतो की अच्छा म्हणजे तुम्हाला आता हे बोलबच्चन द्यायला बोलवलेस तर पैसे आणलेस का ते मला जरा आधीच सांग. तेव्हा ती म्हणते की हो आणलेत. ते ऐकल्यावर तो खुश होतो. तो म्हणतो की मला वाटलंच होतं की तू पैसे नक्कीच आणणार, कारण तुझ्या नंदेची इज्जत तुझ्यासाठी प्यारी आहे ना, मला माहिती आहे. दे काय पैसे. आनंदी म्हणते की आधी मोबाईल दे, फोटो डिलीट कर, त्याच्यानंतरच पैसे देईन. तेव्हा तो म्हणतो की नाही, मला आधी तू पैसे दाखव, मगच बघूया पुढे काय ते. तेव्हा आनंदीला तो म्हणतो की तू काय मला वेडा समजतेस का, अगोदर फोटो डिलीट करायचे नंतर ते. तेव्हा आनंदी म्हणते चांगलाच ओळखून आहे, माझ्यापेक्षा जास्त चांगलं तुला कोण ओळखू शकतं ना, त्याच्यामुळे तू आता मोबाईल देखील दे. आनंदी त्याला पैसे दाखवते आणि त्यानंतर एका हाताने मोबाईल मागते आणि म्हणते की हे फोटोज कुठे आहेत, फोटो सापडत नसतात. आनंदीला तो म्हणतो की फोटो डिलीट केले मी. आनंदी म्हणते की डिलीट केलेस, मग का घाबरवत होतास? तेव्हा तो म्हणतो की अगं मलाही तुझ्या नंदेची आणि तुझ्या सासरच्यांची काळजी आहेच की, म्हणूनच मी ते फोटो अगोदरच डिलीट केले, असं म्हणून तो तिथून निघून जातो. आनंदी तिथल्या तिथे तशीच थक्क उभी असते आणि आनंदीचा आणि अंशुमनचा व्हिडिओ कोणीतरी काढलेला असतो. मालिकेचा भाग दोन थोड्याच वेळात चॅनलवर अपलोड होईल. चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा.